ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी गेवराईचा आमदार आतापर्यंत ओबीसीचा का झाला नाही? यावेळी ओबीसीचाच आमदार झाला पाहिजे. ओबीसीचा आमदार का होत नाही? एकीची ताकद दाखवून द्या, असं आवाहन लक्ष्मण हाके यांनी गेवराई आणि चकलांबा येथील संवाद सभेमध्ये केलं होतं. त्यामुळं खरंच यावेळी गेवराईचा आमदार ओबीसीचा होणार आहे का? लक्ष्मण हाके यांच्या बोलण्यामध्ये किती सत्य आहे? ओबीसी खरंच यावेळी एकजूट होऊ शकतो का? ओबीसीला आमदार जर करायचा असेल तर वेगळा नेमका प्लॅन त्यांना काय करावा लागेल? गेवराईत प्रस्थापितांविरुद्ध विस्थापित अशी लढाई झाल्यावर नेमकं काय होऊ शकतं? आत्तापर्यंत गेवराईत कोण कोण आमदार झालेत? गेवराईत ओबीसी आमदार आत्तापर्यंत का झाला नाही? या सर्व मुद्द्यावर या विशेष स्टोरीमध्ये आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेवटला बरेचसे न ऐकलेले, न माहीत असणारे मुद्दे मी आपल्याला सांगणार आहे. त्यामुळं शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra today news channel. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. विषय चांगला वाटला तर कमेंट नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर जरूर करा, कारण हा विषय गेवराईच्या प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशा होणाऱ्या विधानसभेतील लढाई संदर्भातील आहे. नेमकं आमचे प्रत्येक व्हिडिओ, महाराष्ट्र टुडेचे प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळावेत, आपल्याला पाहता यावेत, याकरिता बेल आयकॉनला क्लिक जरूर करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. 1972मध्ये georai vidhansabha मतदारसंघाची स्थापना झाली. हा मतदारसंघ स्थापन करण्यात आला. यावेळी या मतदारसंघाचे पहिले आमदार सुंदरराव सोळंके हे झाले. त्यानंतर 1978, 1980, 1985 आणि 1990 साली शिवाजीराव pandit हे काँग्रेसच्या उमेदवारीवर सलग 4 वेळा गेवराईचे आमदार झालेले आहेत. या दरम्यान ते राज्याचे मंत्री सुद्धा झाले. त्यानंतर त्यांना त्यांचेच पुतणे बदामराव pandit यांनी 1995 साली अपक्ष निवडणूक लढवून पराभूत केले. 1999 साली पुन्हा एकदा अपक्षच बदामराव pandit हे गेवराईचे आमदार झाले. 2014 साली बदामराव pandit यांचा अमरसिंह pandit यांनी भाजपमध्ये प्रवेश करत उमेदवारी मिळवून मोठा पराभव केला. 2 वेळा अपक्ष निवडणूक लढवून आमदार झालेल्या बदामराव pandit यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, आणि 2009मध्ये अमरसिंह pandit यांचा त्यांनी पराभव केला. पुढे भाजपचे laxmanpawar हे 2014 आणि 2019 या दोन वेळा हे गेवराई मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. 1995 पासून आतापर्यंत जेवढ्या विधानसभा निवडणुका झाल्या त्यामध्ये सर्वच आमदार हे मुंडे घराण्याच्या पाठिंब्यावर निवडून आलेले आहेत, हे संपूर्ण बीड जिल्ह्याला माहीत आहे. गेवराईची लढाई ही कधी पंडिताविरुद्ध pandit तर कधी पंडिताविरुद्ध पवार अशीच झालेली आहे. सुंदरराव सोळंके हे जर सोडले तर पवार आणि pandit यापेक्षा दुसरा आमदार गेवराईत झालेला नाही. या मतदारसंघामध्ये नेमकं जातीय गणित काय आहे हे आपण आता पाहूया. ही आकडेवारी अंदाजित आहे, हे अगोदर आपण या ठिकाणी समजून घ्या. मराठा समाज 1,02,200, मुस्लिम समाज 28,500, मागासवर्गीय समाज 25,000, मारवाडी आणि ब्राह्मण समाज 4,500, वंजारी समाज 25,000, धनगर व इतर ओबीसी समाज 75,000 मतदार असल्याचा अंदाज आहे. मराठा समाजानंतर धनगर समाजाची मतदारसंख्या ही गेवराई मतदारसंघात सर्वाधिक आहे. या विधानसभा मतदारसंघात pankajamunde यांना लोकसभा निवडणुकीमध्ये 95,409 तर बजरंग सोनवणे यांना 1,34,505 मते मिळाली होती. या मतदारसंघामध्ये pankajamunde यांना मराठा मुस्लिम यांची केवळ 1 ते 2% मते मिळाल्याचा अंदाज आहे, तर मागासवर्गीय समाजाची 5 ते 10% मते मिळाल्याचा अंदाज आहे किंवा तसं म्हटलं जात आहे. त्यामुळं pankajamunde यांना जी काही लोकसभेत मते मिळाली 95,000 मते, त्यापैकी जवळपास 75 ते 80 किंवा 85,000 मते ही ओबीसी समाजाची असावीत असा अंदाज बांधला जात आहे किंवा तसं ओबीसी समाजाकडून म्हटलं जात आहे. त्यामुळं georai vidhansabha मतदारसंघामध्ये जर ओबीसी समाज एकवटला आणि ओबीसी समाजानं आपला उमेदवार दिला तर ही सर्व मते त्याला एकगट्टा पडू शकतात असंही म्हटलं जात आहे. तर दुसरीकडे पंडितांचे 2 आणि पवारांचा 1 असे मराठा समाजाचे 3 ते 4 उमेदवार, त्यामध्ये जरांगे पाटलांचा सुद्धा उमेदवार असू शकतो. त्यामुळे 3 ते 4 उमेदवार मराठा समाजाचे असतील असा अंदाज आहे. त्यामुळं मराठा समाज आणि मुस्लिम समाज, मागासवर्गीय समाजाच्या मतांमध्ये विभागणी होऊन pandit आणि पवारांना ही मते पडू शकतात असा अंदाज आहे. ओबीसी समाजाची ही मते जी काही काही मते आहेत, ओबीसी समाजाची काही मते सुद्धा पवार आणि पंडितांना पडू शकतात, पण हा आकडा 10 ते 15 हजाराच्या घरामध्ये असू शकतो हे आपण लक्षात घ्या, कारण लोकसभा पॅटर्न विधानसभामध्ये सुद्धा चालणार आहे. तर ओबीसी समाजाची मते ओबीसी उमेदवाराच्या पाठीशी एक गट्टा राहू शकतात असा अंदाज आहे. लक्ष्मण हाके यांनी georai vidhansabha मतदारसंघात 2 सभा घेतल्या 2 दिवसापूर्वी. या सभामधून ओबीसीची ताकद जी आहे ती ताकद एकवटल्याचं दिसलं. गेवराई मतदारसंघात आतापर्यंत ओबीसीचा आमदार का झाला नाही असा प्रश्न उपस्थित करून लक्ष्मण हाके यांनी यावेळी ओबीसीचाच आमदार करायचा असा नवीन नारा गेवराई मतदारसंघात दिलेला आहे. मात्र ओबीसीचा आमदार कसा करायचा हे लक्ष्मण हाके यांनी यावेळी सांगितलं नाही, कारण गेवराई मतदारसंघात समोर 2 ते 3 प्रस्थापित उमेदवार असणार आहेत, त्यांच्यासमोर ओबीसीचा विस्थापित उमेदवार असणार आहे. अशा वेळी ओबीसीचा उमेदवार समोरच्या बलाढ्य उमेदवारांचा सामना कसा करेल याचा सुद्धा यावेळी विचार करावा लागेल. निवडणूक लढायची आणि जिंकायची म्हटल्यावर साम दाम दंड या तीन शक्तीचा वापर किंवा ही तीन शक्ती त्या उमेदवाराकडे असाव्या लागतात हे इतिहास सांगतो. हे सर्व समाजाच्या एकीमुळं मिळू शकतं. समाजाच्या एकतेपुढं कोणतीही शक्ती टिकून राहत नाही हे आपण अनेकदा पाहिलेलं आहे. गेवराई मतदारसंघात इतिहास घडवायचा असेल तर ओबीसी समाजाला मराठा समाजाप्रमाणे एकीचं बळ दाखवून द्यावं लागेल. उमेदवार देताना तो कोणत्या जातीचा आहे हे पाहण्यापेक्षा तो ओबीसीचा आहे हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि त्याच्या पाठीशी सर्वांनी राहिलं पाहिजे. लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाने नेत्यांचं ऐकलं नव्हतं, यावेळी मात्र त्याची पुनरावृत्ती होणार आहे, पण ती ओबीसीच्या बाबतीत. विधानसभा निवडणुकीत ओबीसी समाज सुद्धा नेत्यांचं ऐकणार नाही अशी सध्या जोरदार चर्चा आहे. लढायचं होतं आणि आपलाच आमदार करायचा होता, पण फुसकाबारच ठरला असं म्हणण्याची वेळ आपल्यावर येऊ देऊ नका असं आता सर्वसामान्य ओबीसींना वाटत आहे किंवा ओबीसींचं तसं म्हणणं आहे. त्यामुळं गेवराईची लढाई सोपी नाही, कारण आतापर्यंत गेवराईमध्ये एकजूट ओबीसींची एकजूट दिसली नाही. त्यामुळं कधी पवार तर कधी pandit हे निवडून आलेले आहेत, कधी सोळंके निवडून आलेले आहेत, पण नंबर दोनची मतदारसंख्या असून सुद्धा गेवराईमध्ये धनगर समाजाचा आमदार झाला नाही हेही तेवढं दुर्दैवी आहे. जर धनगर समाजाचा आमदार करायचा असेल तर गेवराईमध्ये धनगर समाजाच्या पाठीशी संपूर्ण ओबीसी समाजानं उभं राहिलं पाहिजे असाही सूर सध्या बीड जिल्ह्यातील ओबीसी समाजाचा आहे. त्यामुळे कुठंतरी प्रस्थापितांना धक्का द्यायचा असेल तर ओबीसींना किंवा ओबीसीच्या काही घटक जातींना उमेदवारीच्या बाबतीमध्ये दोन पावलं पाठीमागे यावे लागेल आणि धनगर समाजाच्या पाठीशी उभं राहावं लागेल. त्यावेळेसच गेवराईमध्ये ओबीसीचा आमदार होऊ शकतो, अन्यथा फक्त चर्चा होईल, विधानसभा निवडणूक जवळ येईल, मतदान होईल आणि ओबीसीचा उमेदवार चौथ्या किंवा पाचव्या क्रमांकाला फेकला जाईल, त्याचा काही उपयोग होणार नाही. त्यामुळं ओबीसीची ताकद दाखवायची असेल तर एकजूट राहावं लागेल आणि एकजूट राहायचं असेल तर कोणाच्या तरी पाठीशी किंवा पाठीमागं चालावं लागेल, हे ओबीसीना अगोदर समजून घ्यावं लागेल, त्यानंतरच क्रांती घडू शकेल. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत धन्यवाद.